नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज मी तसेच करण आणि करणचे मित्र सगळेजण आम्ही जातलो आता मांस घेऊन कुर्ले पकडूक. म्हणजेच एक काठी घेतलो आणि काठीक दोरी बांधतलो आणि दोरीक मांस बांधून मग कुर्ले पकडूक जातलो नदीवरती. तर नक्कीच आजचो व्लॉग इंटरेस्टिंग होतलो, तर त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. आता आम्ही कुंब्याचे दोर काढतो. हे एक झाड आहे आणि ह्याच्यापासून दोरे बनवू शकतो आपण. तर ही काठी हा आणि काठीक आम्ही बांधलो ह्यो दोर बघू शकताय, मगाशी जो काढलो तो, आणि त्याच्यासमोर ह्या मांस बांधलो आणि आता आम्ही टाकतलो आतमध्ये, करण आतमध्ये टाकता आणि त्या मासाक खाऊसाठी कुर्ल्यो जवळ येतात आणि जेव्हा ती दोरी टाईट होता तर तेव्हा आपणाक कळता. टाकाने घोसायत आहे. अशो आम्ही 3 काठ्यो लायतलो. आता पहिली एक लावून बघतो. बऱ्या ठिकाणी घोसाय आणि वाकडी कर काठी. गट्ट्याला आहे. पाणी पण कमी हा, दरवर्षी आम्ही येऊ तेव्हा पाणी भरपूर असं. दाब दाब जमिनीक लागता काय ता. ये. तर मित्रांनो आता आपण दुसरी काठी बनवतो आणि त्याच्यासाठी आम्ही हा मांस बांधतोय आणि एका आपण तार लावलेली आहे, कारण दोरी आम्ही काढूक नाही हो, काढलेली आहे पण बांधूक नाही हो अजून, त्याका वेळ जातलो म्हणून आम्ही हे बांधू.
हा, ह्या टोकार नाही बांधू गावाच्या वर.
टोकार सुटा भेटत तर
बांध.
तर नाही सुटायची ना. आता हे घट्ट झाला, आता हे व्हायची गुंडाळूया.
खंय लावया?
दगडात नाही लाय, नाही तर त्या झाडीत वगैरे काहीतरी लाय. हां तेवढ्यात लाय.
हॅलो
खोलात सोड, दगडात पळवून नेते तर अशा ठिकाणी लावू नको.
ते दोन दगड.
मध्ये ठेव.
चालतं. लायलंस?
रुपा नाही लागला.
आणि पाणी जास्त खोल नाही हा, बघू शकताय आपण. पहिला एवढा पूर्ण भरलेला पाणी असताना लाव पावसाळ्यात. यंदा जास्त पाऊस नाही तर त्यामुळे पाणी पण नाही. ओके, आता थोड्या वेळानं बघूया.
आज पाऊस किती पडला ना? मजा येते आज. त्या दिवशी भिजलो.
तर आता करण चेक करता. दोरी हात अशीच हा काय नाही वडून नेल्या ना, असं होऊ शकता. हा
नाही रे,
नाही चेंज करणार तर जागो.
ते दगडांकडे लाव्या. ते चाकू घे.
मगाशी दिसली थंय लायलंच तरी चालतं, नाही तर हाता दगडात नाही.
हय लायतो, हय बिळा दिसतो.
हां वरती ठे.
पॅन्ट वरती वरती
आमका ऑलरेडी एक कुर्ली गावलेली आहे, तर ती हातान पकडलेलं आहे, बघू शकताय मोठी कुर्ली आहे. आता आपण दुसरी दोरी चेक करूया. पाणी कमी असल्यामुळे शक्यता जरा कमी वाटता. चेंज कर.
काय करतला?
खोलातला आहे. हां त्या बाजूक. थंय गावतात तसे पावसाळ्यात, माहिती आहे ना. रिस्की आहे की रे जाना मैशा. या डोबात असू शकते.
याका चाललेला म्हैशा. अरे म्हैशा काका जा दी आता.
वो तो हडी हडी इतना इतना गाली सर इसर कुठली होती मग हो ना.
पळात बिळात तो. सांगितलं.
हात धरा कोणतरी.
माका बी
गेली.
गेली.
उडी मारता क्षणीच गायब झाली ती. म्हणजे
अजून बघ दिसतात काय?
भरपूर कुर्ली होत रे होय, याच्या वेळेलाच कळता की. तर ही एकच कुर्ली गावलेली आपणाक, बघू शकताय तुम्ही, मोठी आहे, एकच गावली आहे.
अरे पकडला पाय.
ती पण हातान पकडलेलं आहे आणि त्या ट्रॅप बनवलं तिने नाही गाव आपणाक मासान. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.